राम राम.
राम राम नाही. हा?
सॉरी सॉरी भाई साहब, वो थोड़ा सा नींद पूरा नहीं हुआ था, इसलिए आगे पीछे हो गया. कुछ बोलना चाहोगे?
नाही, आता नाही, टाइम झाला, लय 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 टाइम झाला आता.
वो कल
आठ वाजेला फोन केला आणि म्हणतो मला डुकला लागला. हा, लाज वाटली मला. हा? हा? मी म्हणलं आता नऊ वाजले, आपण फोन करू, काय अडचण नाही.
हाँ.
तर हा म्हणतो मी झोपलेलो आहे. म्हणलं झोपले आहे तुला ते मी आठ वाजता फोन केला, आता किती वाजले? दहा वाजले. हा?
वो देखो, प्रॉब्लेम असा झाला ना, मी उठलो आठ वाजता होतो, पण नंतर झोप लागली काय नऊला उठलो परत, कळालंच नाही एक तास कुठे गेला.
नाही, ढुकली लागायचं कारण काय? पण तुम्ही कोणत्या पोरीच्या स्वप्नात होते का?
नाही, ती रात्री चॅटिंग करण्यामध्ये थोडासा
हा, हे चॅटिंग करू करू नाही नाही चॅटिंगचाच विषय झालाय म्हणून तो तो फुल झालाय.
गेम खालीवर होऊन गेला.
नाही, उद्या मला उद्या दांडा घेऊन बसावं लागणार आहे, तेव्हा अशी होईल.
चॅटिंग. होय भाई, आजचं इथंच चलो.